वसई विरार महापालिकेची यंदाची निवडणूक ही अत्यंत चुरशीची होण्याचं चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागलं आहे. यापूर्वी Hitendra Thakur यांचे कट्टर विरोधक असलेले Dhananjay Gawde यांनी मात्र ठाकूर यांच्याशी हातमिळवणी करत बहुजन विकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही नेते एकत्र आल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. वसई विरार महापालिका निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. 30 डिसेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता. मात्र अखेरच्या क्षणापर्यंत युत्या, आघाड्या आणि मित्रपक्षांची सांगड घालण्यात राजकीय पक्ष मग्न असल्याचं चित्र दिसून आलं आहे. अशातच वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीच्या विरोधात लढणारे Dhananjay Gawde यांनी त्यांच्या स्वराज्य अभियान या संस्थेच्या माध्यमातून बहुजन विकास आघाडीसोबत युती केलेली आहे. बहुजन विकास आघाडीने स्वराज्य अभियान संस्थेला 115 पैकी 2 जागा दिल्या आहेत. त्यात Dhananjay Gawde आणि प्रिन्स सिंग हे या दोन्ही जागा लढणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. Dhananjay Gawde हे यापूर्वी शिवसेना पक्षातून महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेले होते. Hitendra Thakur यांची पालिकेत एकहाती सत्ता असताना देखील एक कडवट विरोधक म्हणून गावडे यांच्याकडे पाहिले जाते. याशिवाय महापालिकेत सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची प्रकरणे ही गावडे यांनी बाहेर काढल्यानं ते चांगले चर्चेत आले होते. तर वर्षभरापूर्वी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतही नालासोपारा मतदारसंघातून गावडे यांनी प्रहार जनशक्ती पक्षातून उमेदवारी मिळवून निवडणूक देखील लढवली होती. त्यावेळी सुद्धा गावडे यांनी सत्ताधारी राहिलेल्या ठाकूर यांच्यावर जोरदार टीका केली होती. विधानसभा निवडणुकीनंतर वसई विरार शहरात भाजपचे तिन्ही आमदार निवडून आल्यानंतर शहरातील राजकीय स्थिती आता बदलली आहे. त्यातच आगामी महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवत गावडे यांनी Hitendra Thakur यांच्या बहुजन विकास आघाडीशी हातमिळवणी केली आहे. मंगळवारी त्यांनी प्रभाग क्रमांक 16 मधून उमेदवारी अर्जही दाखल केला आहे. दोन्ही विरोधक आता एकत्र आल्यानं आगामी काळात शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असल्याचा राजकीय वर्तुळातून बोललं जात आहे.